हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? सविताज किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण सविताज किचनमध्ये मँगो कुल्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आता आंब्यांचा सीझन चालू आहे, तर कुल्फी तर झालीच पाहिजे, थंडगार अशी कुल्फी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका वाटीमध्ये मी थंड असं दूध घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दूध मी गॅसवर तापत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेते आणि मिक्स करून घेऊया. तोपर्यंत दुधालासुद्धा उकळी येते आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. बघू शकताय, अशा पद्धतीने मी थोड्याशा दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतला आहे. दुधालासुद्धा उकळी आली आहे. तर आता ह्या दुधामध्ये आपण जे मिश्रण बनवलं आहे ते यामध्ये घालणार आहोत. त्याच्या आधी आपण ह्यामध्ये साखर घालून घेऊया. चवीप्रमाणे साखर घालून घ्यायची. जेवढं तुम्हाला गोड हवं आहे तेवढी तुम्ही साखरेची क्वांटिटी करू शकताय. अर्धा लिटर दुधामध्ये मी 1 वाटी साखर घालून घेतली आहे. साखरसुद्धा पूर्णपणे विरघळली गेली आहे आणि दुधाला उकळीसुद्धा आली आहे. तर आता आपण जे वाटीमध्ये मिश्रण बनवलं होतं ते एका हाताने याच्यामध्ये घालायचं आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत आणि व्यवस्थितरित्या मिश्रण हे तयार होईल. तर चला मग आता आपण हे मिश्रण घालून घेऊया. हे मिश्रण घालण्यापूर्वी पुन्हा एकदा वाटीमध्ये ते हलवून घ्यायचं, कारण मग कॉर्नफ्लॉवर तळाला जातो, त्यामुळे पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि मगच दुधामध्ये घालायचं. तर आता दुधाला उकळी आले आणि दुधाची क्वांटिटी कमीसुद्धा व्हायला सुरुवात झाली आणि दूधसुद्धा दाटसर असं व्हायला सुरुवात झाली आहे, कारण आपण कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. त्यामुळे बघू शकताय आता दूध असं दाटसर असं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आंब्याचा रस काढून घेऊया. तर मी इथे एक हापूस आंबा घेतलेला आहे, त्याचा 1 वाटी इतका पल्प निघालेला आहे. तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आणि त्याच्यामध्ये 1 चमचा आता आपण फ्रेश क्रीम घालून घेऊया. तुम्ही दुधावरची सायसुद्धा वापरली तरी चालेल. दुधाची साय साठवली जाते, ती 1 चमचा किंवा 2 चमचे तुम्ही वापरू शकताय. त्यानंतर अर्धा छोटा चमचा विलायची पावडर घेते, टेस्ट खूप छान येते. आणि त्यानंतर जे आता आपण दुधाचं मिश्रण थंड करून घेतलं आहे ते थोडंसं आपण याच्यामध्ये घालूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. आणि पूर्णपणे हे मिश्रण आता आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, बघू शकताय. तर आता जे राहिलेलं सुद्धा मिश्रण आहे ते सुद्धा पूर्णपणे मी मिक्सरला फेटून घेतलं आणि अशा पद्धतीने पातेल्यामध्येच घेतलेलं आहे, बघू शकताय. पूर्णपणे हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका डब्यामध्ये मी घेतलेलं आहे आणि थोडेसे आईस्क्रीमचे कप होते त्याच्यामध्ये हे मी सेट होण्यासाठी ठेवलेलं आहे.
राहिलेलं मिश्रण मी अशा रुंद डब्यामध्ये घातलेलं आहे. जर तुमच्याकडे उंचीला असा डबा असतो तसा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकताय, म्हणजे कुल्फी काढण्यासाठी सुद्धा सोयीस्कर जाते. तर मी हे 8 ते 10 तासासाठी फ्रीझरमध्ये सेट करून घेतलेलं आहे. आता आपण हे ओपन करून बघूया सेट झाले की नाही. वाह, मस्तच कुल्फी ते मँगो कुल्फी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आईस्क्रीम स्टिक घालून घेऊया. तर मँगो कुल्फी बनवायला खूप सोपी आहे, तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवा. चला आता आपण ह्या कपमधून सुद्धा बाहेर काढून बघूया. तर मँगो कुल्फी होममेड अशी तयार झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. आणि तुम्हीसुद्धा अशी मलाईदार मँगो कुल्फी घरच्या घरी नक्की बनवा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.